मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री व केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चव्हाण यांनी राज्यात सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेच्या पावलावर पाऊल टाकत महाराष्ट्र शासनाने ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्यात लाडकी बहीण योजना सुरू केली. तसेच लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता रक्षाबंधन निमित्ताने लाभार्थीच्या खात्यात जमा झाला. या योजनेचा येत्या विधानसभा निवडणुकीत महायुती सरकार मोठ्या प्रमाणात राजकीय फायदा उचलणार असल्याचे दिसून येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून वाशिम जिल्ह्यात आमदार भावनाताई गवळी पाटील यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा प्रचार रथ काढण्यात येत आहे.